नमस्कार, आपण आता आहोत चिखलीमध्ये आणि माझ्या पाठीमागं जो दिसतोय तो पालिकेचा हा central E T P plant आहे. आणि आज गणपती विसर्जनाच्या काळामध्ये किंवा गणपतोत्सवाच्या काळामध्ये गणपतींमुळे नदी प्रदूषण होतं असं सांगितलं जातं, पण ही जर परिस्थिती बघितली तर कंटिन्युअस हे इंद्रायणीला जाणारा हा रामझरा आहे आणि ह्या ओढ्यातनं पूर्णतः प्रदूषित पाणी हे इंद्रायणीमध्ये सोडलं जातं. पण आज प्रशासनाकडनं किंवा शासनाकडनं फक्त आणि फक्त आमच्या गणपती बाप्पांची त्यांना दोषी धरलं जात आहे, त्यांना दूषणं दिले जात आहेत की गणपतींमुळे नदी प्रदूषण होतं. वास्तविक पाहता आज सगळे घाट हे नदी प्रदूषण होत आहे म्हणून गणपती विसर्जनासाठी बंद असताना ही जर पाठीमागची परिस्थिती बघितलं, हे सगळं अनट्रीटेड सिवेज वॉटर हा पालिकेचा पाच एम एल डीचा ई टी पी प्लांट आहे, central E T P plant आहे, इफ्लुएंट प्लांट ज्याला म्हणतो. आणि असं असताना देखील एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळं सिवेज हे जाऊन इंद्रायणीला मिळतंय. आपण इंद्रायणीला हा ओढा जिथं मिळणार आहे ते देखील बघणार आहोत. हा आहे पालिकेने उभा केलेला पाच एम एल डीचा सेंट्रल इफ्लुएंट प्लांट, जो फक्त मायामध्ये कागदोपत्रासाठी आणि ठेकेदारांना पैसे कमवण्यासाठी आहे. पण ह्याच सेंट्रल इफ्लुएंट प्लांटच्या इथली परिस्थिती बघा, हे सगळं पाणी हे सगळं पाणी इंद्रायणी नदीला जात आहे. आमच्या गणपतींना दोष देण्यापेक्षा जर शहरातले एस टी पी आणि ई टी पीज व्यवस्थित ऑपरेट केले तर नदी प्रदूषण होणार नाही. हिंदू धर्मियांच्या देवतांना दोषी ठरवण्यापेक्षा महानगरपालिकेने आणि राज्य सरकारने, महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डने याच्याकडे लक्ष द्यावं. हा बघा, हा ओढा ज्याला आपण रामझरा देखील म्हणतो, हा पुढे सरळ हा इंद्रायणीला चालला आहे. आता गणेश भक्तांनो, तुम्हीच ठरवा की इंद्रायणीचं प्रदूषण हे पालिकेने ह्या सोडलेल्या अनट्रीटेड सिवेजमुळं चालू आहे का आमच्या गणपती बाप्पा करतात आहेत? आमच्या देवी देवतांना प्रशासनानं, शासनानं असं दोषी ठरवून त्यांना बदनाम न केलेलं बरं. हा बघा, चिखलीतनं आलेला आमचा रामझरा, जो पालिकेच्या ई टी पीमधून सगळं अनट्रीटेड हे सिवेज वॉटर घेऊन इथे आला आहे आणि हा चालला आहे आमच्या इंद्रायणी माईला मिळायला. अवस्था बघा, इंद्रायणी माई प्रदूषण आमच्या गणपती बाप्पांमुळं होती आहे का पालिकेच्या नालायकपणामुळे?
याच निमित्तानं पिंपरी चिंचवडमधल्या पर्यावरण प्रेमींना देखील एक सवाल आहे. इंद्रायणी नदी किंवा पिंपरी चिंचवडमधल्या नद्या ह्या अशा प्रदूषित पाण्यामुळं दूषित होत आहेत की आमच्या गणपती बाप्पांमुळं? इथं जर बघितलं तर हे पूर्णतः अनट्रीटेड सिवेज वॉटर हे इंद्रायणी नदीमध्ये चाललंय आणि त्याच्यामुळं खरं तर आमची इंद्रायणी ही बारा महिनेही प्रदूषित होते. पण हिंदू संस्कृतीचे सण आले, गणपती आले की मात्र पर्यावरण प्रेमींना आणि इतर लोकांना नदी प्रदूषण दिसतं. बाराही महिने प्रदूषित होणारी नदी, त्याकडे मात्र लोक दुर्लक्ष करतात. त्यामुळं परत जाता जाता एक विनंती करावी वाटते की नदी प्रदूषण हा बाराही महिने चालणारा विषय आहे. त्यासाठी फक्त आमच्या गणपती बाप्पांना दोषी धरून आमच्या देवी देवतांचा अपमान करणं बंद करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण.